सैन्यदलात काम करणारे अमित कुमार रामकृष्ण चंदनगोळे मूळचे जळगाव जामोद तालुक्यातील गाडेगाव खुर्द येथील रहिवासी आहेत. अमित कुंभार सैन्यदलात नाईक या पदावर मध्य प्रदेश राज्यातील सागर येथील महार रेजिमेंट सैनिक कॅम्पमध्ये काम करीत आहेत. अमित कुमार नोकरीवर कार्यरत असल्याने मुलांचे शिक्षण व्हावे याकरिता त्यांचे कुटुंब सध्या शेगाव शहरातील राजेश्वर कॉलनी येथे राहत आहेत. अमित कुमार होळीनिमित्त एका महिन्याच्या सुट्टीवर गावाकडे परत येत असताना 3 मार्च रोजी मध्य प्रदेश राज्यातील सागर या सैनिक कॅम्पमधून ते घराकडे निघाले, परंतु आज 8 दिवस उलटून सुद्धा ते घरी न आल्याने त्यांच्या नातेवाईकांनी सैनिक कॅम्प येथे भेट दिली. यावेळी अमित कुमार हे 3 मार्चला दुपारी 5:40च्या दरम्यान गावाकडे रवाना झाल्याची माहिती कॅम्पमधील अधिकाऱ्यांनी सांगितले. त्याचे पुरावे म्हणून सागर रेल्वे स्टेशनचे CCTV footage check केले असता अमित कुमार सागर रेल्वे स्टेशनवरती त्या दिवशी दिसून आले आहेत, परंतु ते अद्यापही घरी आलेच नसून त्यांच्याजवळील बॅगासुद्धा संबंधित रेल्वे स्टेशनवर आढळून आल्या आहेत. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अमित कुमार यांची पत्नी मनीषा चंदनगोळे यांनी सागर पोलीस स्टेशनला पती अमित कुमार हरवल्याची तक्रार केली असून प्राप्त झालेल्या फिर्यादीनुसार पुढील तपास सागर स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच माझ्या हरवलेल्या पतीचा शोध लावावा अशी मदतीची विनंती अमित कुमार यांच्या पत्नीने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे आणि बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्याकडे केली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.